कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात आषाढी एकादशीच्या दिवशी आदमापूर येथील श्री संत बाळूमामा मंदिर येथील बग्गा नंबर 7 मधील बाळूमामांच्या बकऱ्यांचे आगमन होणार आहे. या दिवशी श्री संत बाळूमामांची पालखी व रथाचे जंगी स्वागत वडगावातील बिरदे चौक येथील संयुक्त बाळूमामा भक्त मंडळाच्या वतीने करण्यात येणार आहे. या सोहळ्याला वडगावातील सर्व जाती धर्मातील बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात व मनोभावे सेवा करतात. मागील वर्षी देखील मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्सव साजरा केला होता. त्याच अनुषंगाने यंदाही जय्यत तयारी सुरू असून वडगाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.
नमस्कार, SAMRAT NEWS MARATHI चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आदमापूर येथील श्री संत बाळूमामा मंदिर येथील बग्गा नंबर 7 बाळूमामांची बकरी वडगाव शहरामध्ये आषाढी एकादशीला येत आहेत. त्यानिमित्ताने बिरदेव चौक येथील बाळूमामा मंदिर या ठिकाणी जे भक्तगण आहेत त्यांच्या वतीनं आज या ठिकाणी एका मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहेत भक्तगण पहलवान उत्तम माने. काय सांगाल, मागच्या वर्षी वडगाव शहरामध्ये बाळूमामांची बकरी आली होती, अतिशय मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला, काय सांगाल?
आदमापूर देवालय आदमापूर बघा नंबर 7 याचं आगमन 16 तारखेला वडगाव नगरीत होणार आहे. त्याची मिरवणूक मोठ्या प्रमाणात होणार आहे. भाविकांनी आणि मोठमोठ नेत्यांनी भरपूर सहकार्य आम्हाला केलेलं आहे आणि 50-60 हजार माणसांचा महाप्रसाद ह्या 4 दिवसात आम्ही केलेला आहे. त्याचा लाभ घ्यावा, बाळूमामाच्या बकऱ्यांचा लाभ घ्यावा. झालं तर 16 तारखेला मिरवणूक आहे, ढोलाची आहे, झालं तर ओव्या आहेत, याचा सगळा लाभ घ्यावा सगळ्या भक्तजनांनी. आणि येणाऱ्या आषाढीला भरपूर जणांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. मागच्याला पण पहिल्यांदा बकरी आली ती त्यावेळी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि वडगाववाल्यांचं नशीब चांगलं आहे की परत एकदा बघा आला आहे, ती वडगाववाल्यांचं काय तर भाग्य उजडायचं असेल म्हणून बाळूमामाची बकरी परत आलेली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. हे परत परत आणतो म्हणली तर बकरी येत नाहीत आणि जर 25 लाख रुपये खर्च करतो म्हणली तरीसुद्धा बकरी येत नाहीत. ही
वडगावकरांच्या वरती आशीर्वाद आहे बाळूमामा.
वडगावच्या बाळूमामाचा बी आशीर्वाद आहे, आई अंबाबाईचा बी आशीर्वाद आहे. बाळूमामा आणि आई अंबाबाई हे बहिणी भावंडांचं काय तर नातं असेल म्हणून परत एकदा बकरी वडगाव नगरीत या लागल्यात आणि याचा सर्वांनी लाभ घ्यावा. 4 दिवस प्रसाद आहे, 4 दिवस सगळ्या लोकांनी मार्केट कमिटी यार्डात यावं.
ही जी अपेक्षा आहे. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. आपल्यासोबत वडगावचे माजी नगरसेवक सागर भोसले आहेत. सागर, काय सांगाल, मागच्या वर्षी आपल्या वडगावात बाळूमामांची बकरी आली होती, तुम्ही चांगल्या पद्धतीने सर्व नियोजन केलं होतं, काय सांगाल ह्यावेळी कशा पद्धतीचं तुम्ही?
संयुक्त बाळूमामा भक्त मंडळ पेठ वडगाव बघा नंबर 7 आदमापूर यांच्या वतीनं यावर्षी बी आम्हाला बघायचं लाभ या वडगावकरांना मिळालेला आहे. तरी येणाऱ्या आषाढ एकादशीनिमित्त वडगावमध्ये 40 ते 50 हजार लोकांचा महाप्रसाद 4 दिवसात आयोजित केलेला आहे. हा बाळूमामा भक्त मंडळ म्हणजे अख्ख्या हा वडगावचा उत्सव आहे आणि सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा, दर्शन घ्यावे. मिरवणूक आहे, डॉल्बी आहे आणि वाजत गाजत आपले बाळूमामाची मिरवणूक मुरगुबाई कोल्हापूर रोड इथून सुरुवात होणार आहे आणि मार्केट यार्डात 4 दिवस बाळूमामाची वस्ती आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
म्हणजे अगदी ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी बाळूमामांच्या पालखीचं आगमन होणार आहे. आपल्यासोबत बाळूमामांचे काही भक्तगण आहेत. विकास, काय सांगाल?
प्रथमतः शिवअवतारी संत सद्गुरू बाळूमामा यांचे बघा क्रमांक 7 हा बघा पेठ वडगाव शहरामध्ये आषाढी एकादशीनिमित्त येणार आहे. या आषाढी एकादशीनिमित्त पेठ वडगाव शहर त्याचबरोबर परिसरामध्ये एक भक्तिपूर्व वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सर्व भक्तांच्यामध्ये या ठिकाणी उत्साह पाहायला मिळत आहे. सर्व भाविक या हा उत्साह यशस्वी होण्यासाठी प्रचंड प्रमाणात सहकार्य करत आहेत. त्याचबरोबर ज्या दिवशी हा बघा येणार आहे त्या दिवशी संपूर्ण वडगाव शहराच्या वतीनं वडगावच्या प्रमुख रस्त्यावरून त्यांचं वाजत गाजत या ठिकाणी भव्य असं स्वागत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर हा बघा मार्केट यार्ड या ठिकाणी थांबणार आहे. 4 दिवस भरगच्च कार्यक्रम आहे. सर्व भाविक त्याचबरोबर वडगावचा धनगर समाज, सर्व बाळूमामा भक्त प्रेमी या सर्वांच्या वतीनं आयोजित हा कार्यक्रम केलेला आहे. त्याचबरोबर मी या व्हिडिओद्वारे मी आपणास एक विनंती करतो की आपण देखील जसा वेळ मिळेल तसं या ठिकाणी आपण सेवेस उपस्थित राहा, जसं आपल्याला शक्य होईल तसं त्याप्रमाणे आपण या ठिकाणी मदत करा. आणि हा कार्यक्रम आपल्या पेठ वडगावचा आहे, आपल्याच धनगर समाजाचा आहे, आपल्या बाळूमामाचा आहे असं समजून आपण या ठिकाणी कार्यक्रमास या ठिकाणी उपस्थित आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी संयुक्त बाळूमामा भक्त मंडळाच्या वतीनं आवाहन करण्यात आलेलं आहे की वडगाव शहर आणि पंचक्रोशीमध्ये असणारे जे दानशूर लोक आहेत त्या लोकांनी सढळ हाताने मदत करावी. गेल्या वर्षी अशाच पद्धतीचं अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन करण्यात आलं होतं. वडगाव शहरातील अनेक मोठ्या दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत केली होती. यावर्षी देखील त्यांनी हे आवाहन केलेलं आहे की वडगाव आणि पंचक्रोशीतील जे बाळूमामा भक्त आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत करावी आणि हा जो उत्सवाचा कार्यक्रम आहे हा यशस्वीपणे संपन्न करावा अशी त्यांनी या ठिकाणी एक आवाहन केलेलं आहे. सम्राट न्यूज मराठीसाठी जय कराडे, कोल्हापूर.
पेठ वडगावातील मार्केट यार्डातील भव्य मैदानावर सलग 5 दिवस हा उत्सव होणार असून विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मागील वर्षीप्रमाणे यंदाही वडगावच्या माजी नगराध्यक्ष सौ विद्याताई गुलाबराव पोळ यांनी पत्र्याच्या भव्य मंडपाची सोय केली असून आज त्यांच्या हस्ते भूमिपूजन करून मंडप उभा करण्याचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी बग्गा नंबर 7चे कारभारी पांडुरंग बंडगर मामा उपस्थित होते. सलग 5 दिवस चालणाऱ्या या उत्सवात 50 ते 60 हजार भक्तांना दररोज महाप्रसादाचे आयोजन संयुक्त बाळूमामा भक्त मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. एकंदरीत आषाढी एकादशीला श्री संत बाळूमामांच्या बकऱ्यांचे व पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी वडगावात सुरू आहे. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.